आता निघत मी बोललो वैष्णवी माता, त्यामुळे वैष्णवीला आमच्या राग आलेला आहे, तुम्ही बघू शकता. बाबू केस कापलं कटी केली.
Virginia, United States. But I have.
नमस्कार, जय शिवराय भावांनो, कसे आहेत? मजेत ना? तर नक्की तुम्ही मजेमध्ये असणार आणि तुमचं स्वागत आहे. बऱ्याच दिवसानंतर आपला ब्लॉग येतोय. तर बऱ्याच दिवसानंतर नाही तर बऱ्याच चार एक महिन्यानंतर ब्लॉग आज करीत घेतला मी ना. आज जाणार आहे आम्ही एकवीरला, तर आमच्या ताईच्या परत केस काढत आहेत, त्यामुळे आम्ही चाललो. आणि तुम्ही बघू शकता हे आमचा ताईचा पोर आहे, बघू शकता तुम्ही.
बाबू हाय कर, हाय कर.
बाबू, तर हा बाबू आहे, बाबूचा केस कापायचा आणि ही ताई. आता चला, आता तुम्हाला दाखवतो आता बसमध्ये गेल्यानंतर पब्लिक कुठले घेतो ना बस. अजून काही आमची आपण साईड बसलेली आहेत, तुम्ही बघू शकता. अरे ऐका ना, चला आता जातो आता बसमध्ये आणि पब्लिक दाखवतो तुम्हाला बसलेली. आमच्या गावातले बरेच जण आले आहेत. तर ही बस आहे पुजारी ट्रॅव्हल्स. चला आता जातो आत. तुम्ही बघू शकता हा बकरा आहे, आपला बकरा कापायचा तिकडे. तिकडे गेल्यानंतर आणि हा दादा. आता चला आता आतमध्ये जाऊ आपण.
येतील ती गाडी सगळी येणार आहे.
पब्लिक काय सगळी असायला लागली.
मी त्याच बोला भाऊ संजय सगळे हाय करा.
ऐका रे,
नंतर हाय करा, नंतर जाताना.
नंतर आहे करा.
आमचा फोटो आहे नाही दिसणार.
हा बऱ्याच दिवसा वशू, बऱ्याच दिवसानंतर बाय काय बोलतेस?
काय नाही बोलत.
हा इकडे बघ ना, इकडे बघत नाही ती. हे भावेश पवार, आपले साहिल गोडसेकर भावे.
आता
आता भावेचे व्हिडिओ आता टाकणार आहे सकाळी 8 वाजता, ती व्हिडिओ बघा तुम्ही नक्कीच.
अरे
आणि आपला ब्लॉग उद्या सकाळी पडल,
तुम्ही बघा,
बघा तुम्ही.
सबस्क्राईब करा.
आणि आमची वैष्णवी माता या आर्याने दोन दोन कोंबडं आणले, बघू शकता तुम्ही. अरे कापाचेत ना.
अरे जोरात
आणि इकडे मागची मंडळी तुम्हाला दाखवतो. अरे आई आहे आणि ही Not interested आहे.
not interested. यो कोबरा.
आता बस झाला. आता निघत मी बोललो वैष्णवी माता, त्यामुळे वैष्णवीला आमच्या राग आलेला आहे, तुम्ही बघू शकता. तेव्हा नुसतं रागावले. वैष्णवी रागू नको, आपली वैष्णवी आहे.
बस अरे
वशू आहे कर ना, रागावले का? हा हे बघ काला दाखवलं. या आता भाविका आलेली आमची भावी. बाबू ये नाव काय आहे? नाही ना माहित. देवांश भांजे किधर आज अपनी टकली करनी है. अ भांजे आता हळूहळू आता गँग वाढत चाललेली आहे, तुम्ही बघू शकता. अर्धे आमच्या गावातलीच गँग आले अख्खे, म्हणजे याच्यामध्ये बसलेले ना अख्खे गावामधले साना सारमाल तिकडून गँग आहे, तुम्ही बघू शकता. तर ताई तुला कसं वाटतं आज देवांचं केस कापाय आपण चालले एकविराला?
मस्त वाटतं एकदम.
मस्त वाटतं ना?
आम्ही आता एकविरेला जाणार आहोत.
ना फुल मजा का?
फुल मजा करायची आज.
ना फार्म हाऊस बुक केलाय बोलते.
हा बघू आता ते तिकडेच गेल्यावर समजेल काय काय ते.
यो देवांश, देवांश आयकर
बाबा असं काय बाबू
बाबू आयकर. अरे इकडे इकडे. सध्या का आता तो देवांश मूड मध्ये नाही, त्यामुळे तो काय ऐकणार नाही ना, घरी जाम खेळतो. आणि आमच्या वशूला, वशू तुला बस सण होते ना?
इकडून बांध एक साईडला, तिकडून इकडून बांध.
होते ना. त्या वशूला आम्ही कीर्तीजवळ बसवलो आहे.
असं काय नाही, आम्ही दोघे बसलो म्हणून. हा का? समजलं ना?
आता आमच्या वशूला कार नाही सण होत आणि बस पण सण होत नाही ना. हे गोडसाईची मंडळी तुम्ही बघू शकता. आणि हा आपला साहिल. आता चला, आता गाड्या आता स्टार्ट झालेले. एकविरा माते की. आता चला, आता चला, आता भेटू आपण आता एक आता एकविराला. चला, बाय बाय गाईज. मित्रांनो आता आम्ही पोहोचलो कारल्या डोंगराच्या जवळच. तिकडे बघू शकता पाठीमागं हा आहे कारला डोंगर. तर आता इथं दादांनी फार्म हाऊस बुक केला ना, हे बंगला आहे तो बुक केला ना. तिथं आता जे जे साहित्य आहे ना आपला आपला स्वयंपाकाचं साहित्य आणि बॅगा बिगा ते इथं काढू आपण. हे बंगला हा बघू शकता तुम्ही, हा बंगला आहे समोरचा. तर तिथं बॅगा बिगा काढू, मग डायरेक्ट आपण जाऊ एकविराईचं दर्शन घ्यायला आणि बाबूचं केस कापायला. तर आता बघू शकता इकडे इकडे अजून काही बसचा टर्न बसत नाही, तर तिथंच आता सामान काढून घेतलं आहे. आता चला आता भेटू आपण थोड्या वेळानंतर. जरा साहित्य काढून घेतलं, मी पण जरा मदत करतो. चला हे बघा, हे बघा दादा आता आले तिकडे. आमचे गोरसाईचे भावेश पवार यांचा गावातला साहिल या मेहनत घेतो, बघितलं मी. नाही आमचे दादा ताईने आले, दादा आले. <laughs> आता आलो आलो आता मंडळी आता उतरी आहे, तुम्ही बघू शकता.
आता तुम्ही बघू शकता आता इशी काय बोलशील मग, आंघोळ लावशील का नाही नंतर?
ए मामाजी हा मग मग मग
बोलू का पोहता येतो बोललीस तर
बोलली तर पकडायला येईल का?
हा पकडायला भावीच्या ऐकू लागलं, भावीचा अख्खा पाणी डायरेक्ट बाहेर निघेल.
बाबो
भावे पाणी निघेल का नाही बाहेर?
ही बसली उडी मारली तर लगेच पाली वरती येईल.
नको नको चल ना लागू ना.
आणि आणू उठला ना बुडूनच राहील. आणू मरशील तू पाण्यात.
काय आणू बोलते, चला जाऊ नाही का?
आणू अरे
हे नाही नाही जाऊ ना. तर मित्रांनो आता आम्ही चाललो आता परत बसमध्ये बसायला आणि तिकडे डायरेक्ट आता एकविराईचं दर्शन घेऊ. तुम्ही बघू शकता आमची आता मंडळी आलेली आहे, लेट पण थेट पण लवकर. इकडे बघा प्रवास कसा राहिला तुमचा सांगा.
एकदम मस्त. तुम्ही नव्हती तो एकदम भारी.
एकदम मस्त ना? आता जाता वेळेला कसा राहील सांग तुझा, जाता वेळेला कसा राहील?
एकदम हार्ड. कोण आहे?
अरे ब्लॉग चालू आहे भाईचा.
ब्लॉग आहे ना.
मला वाटतं ब्लॉग बनवायला ब्लॉग बनवायला घातला.
थांबा थांबा, काढा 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 थांबा.
अरे बनवीत नव्हतं, ताई ऐकत नाही. आता हे आमचे मोहित शेठ पांडे. आता ही पुरा गँग उतारलेली आहे.
बोकडे काय
माऊ माऊ
ना डाऊ
किती त्रास दिला त्याला.
माऊ कुठे आले तू?
एक दिला
ए इकडे इकडे बघ ना,
बाप्पाचे इथे बघ चाचीचे.
ए अंकलच्या बघ.
गेलशे परत वापस फिरून गेलो याला घ्यायला.
तर मित्रांनो आता मी पोहोचलेलो एकविराईच्या पायथ्याशी आणि आता पहिले तर आता एकविराईचं दर्शन घेऊ. इथे खाली बघू शकता डोंबिवलीचे नगरसेवक
पहिले त्या मंदिरात.
मोरया जय.
एकविरा माते की, एकविरा माते की. आये आये.
Beautiful.
Foreigner A foreigner.
Wowee.
ओ काका, bye Bye.
Hi. Virginia, United States. But I have a house in Lonavala now. Yeah, my wife is Marathi.
Okay
Yeah.
okay okay. How came in काय नाही समजत आपल्याला.
Good to meet you.
वहिनी तो काय भाषा समजली नाही काय बोलला आम्हाला
Look at this beautiful, beautiful baby here.
गाईच. तर आता आम्ही आल्या पुढं आणि मागची मंडळी मागच राहिले, ते आल्यात बाबूला घेऊन. तर आता मोहित भाई काय बोलशील मग?
लय दम बेकार लागलाय.
हा, आता आपल्याला मजा बघायला भेटत त्यांची, कोण कोण दमतो आणि कोण कोण चालतो. तर चला आता लय टाइम लागणार आहे आम्हाला, यांच्या मागे थांबायला लागलं आम्हाला.
कवळे काकडे घ्या, बोरू घ्या, देऊ का गोड बोर?
बोरं घ्या आणि राम द्या. आता वरती परत चढू. आता तो फॉरेनर होता ना आमच्या रोडला, तो गेला पुढं. तुम्ही बघू शकता, आम्ही दाखवतो. तर आम्हाला लागेल दम. आणि मोहित बोलतो काहीतरी खाऊ बोलतो आपण, म्हणजे काहीतरी पिव. तर त्याला बोलतो चल लस्सी पिव. लस्सी आहे नाही, शास आहे, ताक
अच्छा.
नाही मग
आहे ताक. घ्यायचा काय करतो, घेतला तर घ्यायला लागेल. मोहित स्पॉन्सर आहे आमचा, मोहित स्पॉन्सर. अजून काय आले नाही मंडळी, मंडळी अजून पुरवाही पाठी निघत. चला आता भेटू आपण थोड्या वेळामध्ये. आता जरा ज्यूस ताक पितो, मग भेटू. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आता आमची गँग का थकलेली आहे पुरे. कसं वाटतं मला?
एकदम बेकार, एकदम बेकार.
हा एकदम बेकार ना माऊ, थकली का नाही?
हो, तो कुठे गेला फॉरेनर?
हा होय, फॉरेनर गेला, फॉरेनरची भाषा समजली तुला?
हो मग काय त्याचा त्यालाच माहित.
काय बोलला?
<laughs> फॉरेनर आला तर फॉरेनरची भाषा नाही समजली आम्हाला.
ए, त्याला आपली भाषा.
तुम्ही फोटो नाही काढला? हा, फोटो नाही काढला?
इंग्लिश बोला का नाही धडे कोणता
काढला ना.
Doing doing.
माऊ लाईक कर, लाईक करा, बोल बोल ना, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब
ना आता आलेलं आहे त्यांची माणसं.
बाबा लाईक करा.
करा.
बाबा एकदा एकदा मुद्र खाऊ दे.
तर फायनली मित्रांनो आम्ही पोहोचलेलो आहे एकविराईच्या मंदिराजवळ. तुम्ही बघू शकता किती भारी एकविराईचं मंदिर आहे. आणि मागची मंडळी इकडे बघू शकता, आता त्यांच्याकडे होतं म्हणून ते लवकर आले. ते बघू शकता आज म्हणजे येतात पाठीमागं पाठीमागं येतात म्हणजे अशी मंडळी. आणि ही आमची माऊ, माझ्या भावाची पोर मायरा. काय आले मायरा? मोहित दमदम लागला का नाही? आज ते एवढी माऊ माझी.
चला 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 चला.
असं आता आपण दर्शन घेऊ. हा, दर्शन घ्यायचं ना पाय पलाचा नाही. इकडे बघा आता आले आले इकडे रील्स लगेच चालू आले यांची. इकडे बघा आज काय एवढी गर्दी नाही, त्यामुळे लवकरच आमचं दर्शन होईल.
चार्जिंग संपली.
एकविरा माते की, एकविरा माते की, आये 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 आई. मित्रांनो अर्धा एक घंटाला नुसतं लाईनीमध्ये उभं आहे आम्ही. तर बाहेर एवढे गर्दी नव्हती, आम्हाला वाटतं 10-15 मिनिटात आमचं दर्शन होईल. तर अर्धा एक घंटाला अजून दर्शन होत नाही आमचं. अजून लाईनीमध्ये आम्ही लाईनीमध्येच फसलो. इकडे बघू शकता तुम्ही लाईन बघ इथे. अजून आम्हाला वाटतं अजून अर्धा घंटा जाईल वाटतं आम्हाला दर्शन घ्यायला. तर आता इकडे इकडे बघा आपली पब्लिक बघा.
हा एकवीरा माऊलीचा, अरे बंद केला यार.
ते बसला का आहेत रे? काय बोलायला?
आता आम्ही इथे बसल्या मस्तीला जाम दमल्या. तर आता आम्ही
काय ताई दमल्या का? दमल्या? मग चला ना.
एकविरा माते की जय, एकविरा माते की जय. आये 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 आये
हॅलो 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 हॅलो.
आये आये आई, एकविरा माते की. फायनली मित्रांनो आमचं दर्शन घेऊन झालेलं आहे, एकविराईचं दर्शन घेऊन झालेलं आहे. तर आता आम्ही जातो आणि बाबूचं पहिले आता केस कापून घेऊ. केस कापल्यानंतर मग डायरेक्ट ब्लॉगला एंडच करीन, कारण का सांगू का आता चार्जिंग आहे ना माझी ती 9% राहिलेली आहे. म्हणजे आपला काय तो फार मोठा ब्लॉग होणार नाही जास्त, आम्ही मजा करू ते एवढाच ब्लॉग होणार आहे. बघा केस कापायचं ते तेवढं फक्त तुम्हाला दाखवीन, मला की ब्लॉगला एंड करीन. चला बघा आता भेटू आपण थोड्या वेळामध्ये, नाही तर चार्जिंग इथंच संपल. गाईस तुम्ही बघू शकता आता बाबूचा केस काढून झालेले आहेत ना. आम्ही होतो आतमध्ये दर्शन घ्यायला. ताई काय आहे आमच्या इथे थांबली पण नाही.
आम्ही थांबलोय म्हणून इथे येऊन बसलोय कधीशा.
तू शेल्फ्या करते, फोटो करते, मग आम्ही कशी काय रे थांबू बाला?
<laughs>
इथे आम्ही आमचा कोंबडा घेऊन येऊ.
हा कोंबडा.
अरे म्हणता कोंबडा आणले तो कवा तरी खाली उतरा.
बाबू केस कापलं, टक्की केली, इकडं टक्की केली का?
बाय बाय
आता बाबूला जाम बरा वाटत असेल केस काढले तर.
हात फिरवतो तो.
हा आता तब्येत तर व्यवस्थित तुला कसं वाटतं दर्शन घेतल्याबद्दल? हा बरं वाटतं? मला पोटात कल मारते आता, जाम भूक लागली. चला ये ताई, 6% चार्जिंग आहे. आता ब्लॉगला एंड करतो मित्रांनो, आता इथंच मी ब्लॉगला एंड करतो. ताई बोलते की जेवाचा घे ब्लॉग, म्हणजे जेवण करता ब्लॉग घे, पण तो पण काय होणार नाही. आता राहिले 4% चार्जिंग, 6 होती त्यावर 4%. आता आयफोन मला माहीत असेलच लगेच चार्जिंग उतरते, त्यामुळे मी आता इथंच ब्लॉग लाईन करतो. जर तुम्हाला आजचा एकविराचा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आणि बाबूचा केस काढला तर ते आम्ही दर्शन केलं होतं आतमध्ये, तर आम्हाला किती कमीत कमी ना 1.5 घंटा लागला असेल दर्शनाला. बाहेर बघितलं तर बाहेर काय गर्दी नव्हती, तर आतमध्ये गेलो, आतमध्ये बघतो की ही लाईन त्या लाईन. चला आता इथंच ब्लॉग लाईन करतो. तुम्हाला जर ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच करा, तुम्हाला माहित आहे काय करायचे. चला बाय बाय.